Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. हॉटेल मनसुख इथं भीषण आग, पोलिसांच्या धाडसामुळे सहा ते सात जणांचे प्राण वाचवले. चाळीसगाव इथं बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजता भडगाव रोडवरील हॉटेल मनसुख इथं शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागल्याची घटना घडली. आगीच्या दरम्यान हॉटेलमध्ये असलेल्या जनरेटरच्या कॉम्प्रेसरचा स्फोट झाल्यानं परिस्थिती गंभीर झाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी धाडसानं सहा ते सात जणांना सुरक्षितपणे आगीमधून बाहेर काढून त्यांचे प्राण वाचवले. या दरम्यान पी एस I Ganesh Saykar यांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांना तात्काळ वैद्यकीय उपचार देऊन घरी विश्रांतीसाठी पाठवण्यात आलं आहे. सद्यस्थितीत त्यांची प्रकृती स्थिर आहे. फायर ब्रिगेडच्या मदतीनं आग पूर्णतः नियंत्रणात आणण्यात आली असून अधिक तपास सुरू आहे. घटनेचं सीसीटीव्ही फुटेज आणि इतर संबंधित माहिती तपासासाठी सुरक्षित ठेवण्यात आली आहे. या घटनेत पोलिसांनी दाखवलेला प्रसंगावधान व थोडंसं धाडस प्रशंसनीय असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रशासन सदैव तत्पर आहे, असं चाळीसगाव शहर पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी कळवलं आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.